Audio Jungle.
लोकशाही हा भारताचा खरा केंद्रबिंदू आहे. लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी पारदर्शकता आणि सहभाग हे मूळ तत्व आहे. यामध्ये समतोल राखला तरच लोकशाही जिवंत राहील, असं मत राज्याचे माजी निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी व्यक्त केलंय. पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने आयोजित ज स करंदीकर स्मृती व्याख्यानात निवडणूक आयोग आरोप प्रत्यारोप या विषयावर ते बोलत होते. याप्रसंगी मतदार यादीतून नावे गायब होणे, ई व्ही एम मशीन संबंधित वाद, मतदानाची कमी टक्केवारी, निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या मतदानाच्या आकडेवारीत झालेला बदल, आचारसंहितेच्या काळात निवडणूक आयोगाने नियमांबाबत घ्यावयाची काळजी अशा विविध मुद्द्यांवर त्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. ते म्हणाले, पंतप्रधान यांच्या राजस्थान येथील वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी निवडणूक आयोगाने त्यावर ठोस भूमिका घेणे आवश्यक होते. ही खरं तर लोकांमध्ये आपली विश्वासार्हता दाखवून देण्याची चांगली संधी निवडणूक आयोगाला होती, परंतु अशी भूमिका निवडणूक आयोगाने घेतली नाही, हे देखील प्रश्न उपस्थित करते. मतदानाची टक्केवारी या विषयावर ते म्हणाले, केवळ निवडणुका झाल्या यापेक्षा त्या कशा पद्धतीने होतात याला महत्त्व आहे. त्या फक्त कागदावर असून चालणार नाहीत. आजही दिव्यांग, भटक्या जमाती अशा अनेक घटकांना आपण किती प्रमाणात सामावून घेतलं याला महत्त्व आहे. विशेषतः अठरा ते एकोणीस वयाच्या मतदारांचे मतदान करण्याचे प्रमाण कमी असल्याचं त्यांनी सांगितलं.
घरी जायचे, घरी गेल्यानंतर तो आहे की नाही खात्री करायची, खात्री केल्यानंतर मग जे नाही तर कायमस्वरूपी गेलेले आहेत, दुसरीकडे शिफ्ट झालेले आहेत किंवा रिडेव्हलपमेंटमध्ये आता ते शिफ्ट झालेले आहेत, बिल्डरने तिकडे शिफ्ट केलेले आहेत, अशा वेळेला मग त्याची पंचनामे करून स्पीड पोस्ट नोटीस अशी आपण नावं कमी केली. त्यामुळे नावं कमी होणे किंवा या यादीमध्ये दिस न दिसणे ह्याच्याचं हे एक मुख्य कारण आहे. दुसरं कारण असं आहे की जेव्हा आपण नवीन नावं ॲड करतो त्यावेळेला एकाच बूथवरची मतदारसंख्या वाढते. आपण सर्वसाधारणपणे बाराशेच्या आसपास ठेवतो. बाराशेच्या वर गेल्यानंतर काय करतो आपण, मतदान केंद्र फोडतो. म्हणजे ह्यातले काही सेक्शन्स आपण दुसऱ्या मतदान केंद्राला लावतो किंवा एक नवीन मतदान केंद्र तयार करतो. बऱ्याच वेळेला असं लक्षात येतं की लोकांचं की मी या मतदान केंद्रात यायचो, मागच्या वेळेला पण आलो होतो, मग माझं इथंच नाव असलं पाहिजे, पण बऱ्याच वेळेला त्यांचं नाव शेजारच्या मतदान केंद्रामध्ये असतं. ह्या पण अनेक गोष्टी घडलेल्या आहेत.
तिसरी गोष्ट की आपलं नाव आहे की नाही हे पाहावं म्हणून आपण दोन महिन्याची त्यावेळेला आम्ही मोहीम केली होती की नाव आहे की नाही कसं तपासायचं, तुमच्या व्होटर्स हेल्पलाईन ॲप आहे त्याच्यावर कसं तपासायचं, ऑनलाईन कसं तपासायचं, हे सगळे आपण एवढ्यासाठी करत होतो की आत्ताच तुम्ही तपासून घ्या तुमचं नाव आहे की नाही, सुनिश्चित करा आणि नसेल तर अर्ज भरा आणि नाव नोंदवून घ्या. असेल तर काही प्रश्न नाही, असेल तर तुम्हाला तुमचं पोलिंग स्टेशन पण त्यावेळेला कळतं. त्यामुळे ह्या गोष्टी त्यावेळेला जर केल्या नाहीत आपण आणि ज्यावेळेला इलेक्शन डिक्लेअर होते आणि नॉमिनेशनची प्रोसेस सुरू होते त्यावेळेला लक्षात आल्यानंतर आपला unfortunately last day of filing of the nomination paper आपला इलेक्ट्रल रोल फ्रीज झालेला असतो. एकदा इलेक्ट्रल रोल फ्रीज झाला की आपण त्याच्यामध्ये काही करू शकत नाही, त्यात बदल नाही करू शकत, कारण त्याच्या अनु